नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
तर चौदा गावांचं जे अं, जे नवी मुंबईसाठी येण्याचा जे प्रयत्न चालू होता, त्या प्रयत्नामध्ये जवळजवळ चौदा गावाची जी समिती होती, विकास समिती, त्या विकास समितीला ज्यावेळी शिंदे साहेब नगर विकास मंत्री होते, त्यावेळेला त्या विकास समितीला घेऊन जाण्याचं काम हे निव्वळ चाचूंनी केलेलं आहे. आणि ही चौदा गावं चाचूंच्या मुळे नवी मुंबईमध्ये आलेली आहे, कारण त्याच वेळी तो जी आर निघालेला आहे. नंतर खूप इकडे तिकडे भरपूर लोकांनी प्रयत्न केला असेल, परंतु पहिला जे चौदा गावाच्या त्या समितीला नेण्याचं काम हे चाचूंनी केलेलं आहे.
कोणीही बिना विना जेवणाचं जाऊ नये अशी आग्रहाची विनंती आहे.
असा रुबाब हाय जगण्यात, असा रुबाब हाय जगण्यात. अरे सुजित चाचू कायम वजनात.
बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, Happy birthday to you.
युवा उद्योजक व समाजसेवक Sujit sutar उर्फ चाचू यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम व चौदा गावातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर मडवी यांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
Sujit Sutar यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले, माजी युवा नगरसेवक ममित चौगुले, युवा नेतृत्व अमित चौगुले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत, नवी मुंबई महिला जिल्हा अध्यक्षा शोभा चौगुले, ऐरोली विधानसभा उपाध्यक्ष नाशिकचे उद्योजक व समाजसेवक संदीप जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवी मुंबई युवा जिल्हा अध्यक्ष अन्नू आंग्रे व त्यांचा मित्रपरिवार, डॉक्टर धनुज गपाट, चौदा गावचे ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर मडवी, माजी नगरसेवक आकाश मडवी, माजी नगरसेवक राजू कांबळे, अन्य राजकीय व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी शुभेच्छा दिल्या.
कायम वरी कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी कायम वरी. कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी. अरे नावात त्याच्या हैदम, कुठंच बघा तो नाही कम. नावात त्याच्या हैदम, कुठंच बघा तो नाही कम. अरे असतोय आपला चाचू कायम वजना.
अरे वन मॅन शो हे का मुसका. अरे असतोय आपला चाचू कायम वजना.
एस एस ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. तर क्षमा असावी, म्हणजे आमचे लाडके भाऊजी त्यांचे एस एस ग्रुपकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
सुजित विठ्ठल सुतार उर्फ चाचू, नवी मुंबईत आज ऐरोलीत त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. खरं तर दरवर्षी आम्ही नाशिकवरनं असंख्य संख्येत त्यांचे चाहते आणि त्यांचे भाऊबंद आम्ही सगळे वाढदिवसाला येत असतो. यावर्षी देखील सागर भाऊ दिगोळे, सूरज भाऊ राजपूत, पप्पू भाऊ, सोनू भाऊ, आमचे सगळे मित्र परिवार या वाढदिवसाला हजर झालो आहेत. दरवर्षी हा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी एक दिवाळीसारखा सणच असतो. जरी आम्ही नाशिकला असलो तरी जिल्ह्यातून सर्व लोक या वाढदिवसाला हजर असतात. वाढदिवसाच्या चाचूंना कोटी कोटी शुभेच्छा.
आज चाचूंचा वाढदिवस आहे, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि गोकुळाष्टमीचा त्रिवेणी संगम आहे. आपण आज सामाजिक जो काही उपक्रम राबवले तो कोणकोणते तिथे राबवलेले आहेत?
आज अ, चाचूंच्या वाढदिवसानिमित्ताने मी आमचे जे चौदा गाव आहेत तिकडे जी जिल्हा परिषद शाळा आहे नागाव म्हणून, त्या ठिकाणी चाचूंच्या बर्थडेच्या निमित्तानं त्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक अ, वस्तू मी चाचूंच्या बर्थडेच्या गिफ्ट म्हणून त्यांना दिलेला आहे. अ, आणि शाळेला प्रिंट आउट एक दिलेला आहे आणि भरपूर असे शैक्षणिक वस्तू त्यांना दे- देऊन चाचूंचा बर्थडे त्या ठिकाणी मी साजरा केला आहे.
तर त्याच्यानंतर आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, तो कार्यक्रम करून या ठिकाणी त्यांचा वाढदिवस या ठिकाणी
त्या ठिकाणी आलो तर खरोखर मी खूप भारावूनच गेलो, कारण चाचूंच्या वाढदिवसासाठी या ठिकाणी अं, तरुण वर्ग जवळजवळ पंचवीस तीस हजार तरुण वर्ग या ठिकाणी येऊन गेला. चाचूंना खूप शुभेच्छा देऊन गेले आणि अं, चाचूंची खूप इच्छा आहे की एक समाजसेवा करण्याची आणि अं, खरोखर चाचू ती पूर्ण करतील. बाप्पांचा त्यांना आशीर्वाद आहे. गणपती बाप्पांना ते खूप मानतात दर संकष्टीला ते मढला असतात आणि बाप्पांचा त्यांच्यावर म्हणजे खूप विश्वास आहे बाप्पांवर आणि बाप्पा त्यांचा तो विश्वास हे समाजसेवा करण्याचा पूर्ण करतील एवढा मला खात्री. चौदा गावांच्या विषयावर, चौदा गावांबद्दल बोलायचं झालं तर चौदा गावांचं जे जे नवी मुंबईसाठी येण्याचा जे प्रयत्न चालू होता त्या प्रयत्नामध्ये जवळजवळ चौदा गावाची जी समिती होती, विकास समिती, त्या विकास समितीला ज्यावेळी शिंदे साहेब नगर विकास मंत्री होते त्यावेळेला त्या विकास समितीला घेऊन जाण्याचं काम हे निवल चाचूंनी केलेलं आहे आणि ही चौदा गावं चाचूंच्या मुळे नवी मुंबईमध्ये आलेली आहे, कारण त्याच वेळी तो जी आर निघालेला आहे. नंतर खूप इकडे तिकडे भरपूर लोकांनी प्रयत्न केला असेल, परंतु पहिला जे चौदा गावाच्या त्या समितीला नेण्याचं काम हे चाचूंनी केलेलं आहे.
तर आता चौदा गाव त्यांच्या माध्यमातून इकडे आले, परंतु आता त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज जे काय तिथले जे काय गरीब गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आज कोणता उपक्रम राबवलेला आहे?
त्या ठिकाणी त्या ठिकाणी गरीब म्हणजे जे विद्यार्थी होते शाळेमध्ये शिकणारे त्यांना चाचूंचं एक गिफ्ट म्हणून त्यांना पुस्तके दिली, काय त्या शाळेला त्यांच्यामध्ये जे प्रिंट आउट नव्हते ते प्रिंट आउट दिले, म्हणजे अशा वस्तू देऊन चाचूंचा त्या ठिकाणी आम्ही बर्थडे साजरा केला.
तर आता तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर इथलं वातावरण पाहिलं, तुम्हाला काय वाटलं?
इथलं वातावरण बघितल्यानंतर चाचूंना खूप सारं प्रेम आहे तरुण वर्गाचं, चाचूंना खूप चाचूंचा खूप आशीर्वाद आहे आणि हे चाचूंची एक समाजसेवा करण्याचा खूप ध्येय आहे आणि ती समाजसेवा पूर्ण होईल अशी माझी इच्छा आहे.
दिन, त्याचप्रमाणे कृष्ण जन्माष्टमी व आमच्या सर्वांचे लाडके Sujit sutar उर्फ चाचू यांचा वाढदिवस म्हणजे हे योगायोग म्हणजे त्रिवेणी संगम आज जुळून आलेला आहे. व मी माझ्यातर्फे व माझ्या सर्व मित्र परिवारातर्फे Sujit sutar चाचू यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आज त्यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या पूर्ण महाराष्ट्रभर असलेल्या मित्र परिवारासाठी एक वेगळाच आनंदाचा, उत्साहाचा असा हा दिवस. विविध उपक्रम राबवले, त्यामध्ये आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, वृद्धांसाठी असतील, अनाथ मुलांसाठी असेल, अशा विविध सामाजिक क्षेत्रामध्ये आज दिवसभर विविध ठिकाणी म्हणजे आपल्या नवी मुंबई असेल, ठाणा असेल, कल्याण डोंबिवली असेल, नाशिक असेल व महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस हा एक आगळा वेगळा अशा उपक्रमामध्ये सर्व त्यांच्या मित्रपरिवारांनी अं, उत्साहामध्ये आज हा साजरा केलेला आहे. व त्याचप्रमाणे तुम्ही आज आता संध्याकाळी बघितलं असेल तर विविध क्षेत्रातील विविध मान्यवर तसेच त्यांचे चाहते पूर्ण महाराष्ट्रभरातून आज इथे आलेले आहेत व चाचूंनीही त्यांची सर्वांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांनी स्वीकारलेल्या आहेत. आहे प्रत्येक येणारा त्यांचा जो मित्र आहे त्याच्या अं, वाढदिवसाच्या व त्याच्या पुष्पगुच्छ असतील त्या सर्वांचा त्यांनी खूप आदर भावाने स्वीकार केलेला आहे. व मी परत एकदा चाचू यांना त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य लाभो ही आईच्या चरणी प्रार्थना करतो व त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुजित चाचू सुतार म्हणजे आमचे आदरणीय गुरुवर्य असे आमचे चाचू शेठ यांचा आज जन्मदिवस. त्यांना आमच्याकडून, माझ्याकडून तसेच माझ्या सर्व संपूर्ण वकील संघटना भिवंडी यांच्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
उद्या दहीहंडीचा कार्यक्रम आहे. उद्याच्या जनतेला
मैं ये कहना चाहूंगा, आज हम लोग बहुत खुश है क्योंकि हम लोगों के लिए बहुत बड़ा दिन है. ये त्योहार के ऐसा दिन है हमारे लिए, समझो ये त्योहार है. ये भाई का जन्मदिन हमारे लिए त्योहार जैसा है और अभी कम कम से कम पाँच से छह हजार पब्लिक तो आ ही गई है. खाना भी चालू है, सब खा रहे हैं और अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है. आज जन्मदिन है भाई का और भाई को हैप्पी बर्थडे बोले और भाई का.
हिमांशू रावला नाही, रहिवासी सेक्टर वीसचा. मागचे बरेच वर्ष, मागचे वीस वर्ष आम्ही इकडे येतोय वाढदिवसाला. चाचू साहेबांचे काही कार्यक्रम असतील त्याला आम्ही इथं उपस्थित असतो. यावर्षी पण वाढदिवस लय मोठा झाला. असे पुढचे कार्यक्रम आम्ही सर सहकार्य करू. आमचे युवा पोरं आम्ही येऊ आणि सगळे प्रोग्राम उपस्थित राहू.